नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कृती समिती अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वेतनची मागणी. कर्मचारी कृती समिती 24 मे रोजी माननीय उपसचिव श्री ठाकूर यांनी कृती समितीसोबत अंगणवाडी कर्मचारी प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी बैठक आयोजित केली होती. बैठकीत चर्चेत मुद्दे: कोरोनाच्या काळातील थकीत सुट्टीचे समायोजन करून संप काळातील 26 दिवसाचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार केला जाईल. अशा वाढीनुसार वाढ मिळणे व अन्य मागण्यासाठी आचारसंहिता संपल्यावर लगेच मंत्री अदिती तटकरे यांच्याबरोबर बैठक लावण्यात येईल. सदील भत्त्यात वाढ देण्याबाबतची मागणी आधीच मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊन कार्यवाही केली जाईल. नवीन शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचारी नाही.
शिक्षक
शिक्षकांच्या आदेशानुसार जास्तीचे काम करू नये. नगरी प्रकल्पात TA DA दिला पाहिजे, त्यासाठी कृती समितीचे पत्र द्यावे. 8 किमीपेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल. मदतनीस यांना पदोन्नतीबाबत 10वी पासची भरती केली जाईल. अशा मदतनीसना डावलेले असल्यास केसेस प्रोत्साहन भत्ताही नियमानुसार दिला जाईल.
अशा काळाव्यात
पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासनाने कृती समिती व सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल. एकरकमी सेवा समाप्ती लाभ, मासिक पेन्शन व ग्रॅज्युटी लाभामध्ये स्वतंत्रपणे द्यावा, ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली.
न करता स्वतंत्र
जूनच्या पहिल्या आठवड्यात शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्यापासून सुरुवातीला मंत्री महोदयासोबत बैठक होण्याची शक्यता.
आहे.
सर्व प्रतिनिधीची उपस्थितीत राहावे. M. A. Patil, Dilip Shamin, Kamal Pulekar, Bhagwan Deshmukh, Suvarna Talekar, Jayashree.